सर्वांना ख्रिस्त सलाम. आज एक वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर मी येत आहे आणि ज्या विषयावरती आपण मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे, यांच्यापासून सावध राहा. यांच्यापासून सावध राहा. आपल्या मनामध्ये निश्चित अर्थाने एक क्युरिओसिटी निर्माण झाली असेल, यांच्यापासून म्हणजे कोणापासून, तर तेच आज आपण वचनाच्या आधारे पवित्र शास्त्रातून पाहण्याचा प्रयत्न करूयात. जीवनामध्ये खूप साऱ्या वेळेस असं घडतं की आपल्याला असं वाटतं की आपल्या घाताचं, आपल्या विनाशाचं कारण आपले दुश्मन, आपले शत्रू आहेत. परंतु खूप साऱ्या वेळेस असं होतं की दुश्मन किंवा शत्रू किंवा त्रास देणारे जे आहेत, वाईट दृष्टीने बघणारे जे आहेत, ते आपल्या विनाशाचं कारण नसून जे सतत गोड आपल्या संगती बोलतात, सतत आपल्याला चांगले खुशामतीचे शब्द वापरतात, ते आपल्या विनाशाचं कारण ठरतात. आणि हे मी आपल्या मनाचं नाही तर पवित्र शास्त्राच्या आधारे अभ्यासपूर्ण आपल्यासमोर हा विषय घेऊन त्या गोष्टी स्पष्ट करून सांगणार आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन जे आपल्याला हा संदेश स्पष्ट करण्यासाठी मी घेतलेला आहे, हा संदेश सांगण्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा या पहिल्या वचनामधून मी आपल्यासमोर ठेवू इच्छितो. आणि ते वचन आहे स्तोत्रसंहिता बारा, त्यातील एक आणि दोन वचनं मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्रसंहिता बारा एक आणि दोन ही वचनं. हे परमेश्वरा सहाय्य कर, कारण कोणी भक्तिमान उरला नाही. मानवजातीतले विश्वसनीय लोक नाहीसे झाले आहेत. ते एकमेकांशी असत्य भाषण करीतात, ते दुजाभाव ठेवून खुशामतीचे शब्द बोलतात. आणि जे असे खुशामतीचे शब्द बोलतात अशांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. जे भक्तिमान नाही, जे देवामध्ये नाही, परंतु देवामध्ये नसतानाही खुशामतीचे जे शब्द बोलत आहेत ते निश्चित अर्थाने जो प्रकार करत आहे, हिंदी पवित्र शास्त्रामध्ये, हिंदी पवित्र बायबलमध्ये खुशामतीच्या शब्दांसाठी जे लोक असे आहेत त्यांच्यासाठी जो शब्द वापरण्यात आलेला आहे तो आपल्या मराठी भाषिक सर्व लोकांना देखील चांगला परिचयाचा आहे. आणि म्हणून तो शब्द मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. जर आपण हिंदी पवित्र शास्त्र घेऊन भजन संहिता बारा उसका पहला पद देखेंगे तर त्यामध्ये चापलुसी असा शब्द आलेला आहे. भजन संहिता स्तोत्र संहितेला हिंदीमधून म्हणतात, म्हणून भजन संहिता म्हणालो. चापलुसी हा शब्द आणि मराठी भाषिकांना देखील हा शब्द परिचयाचा आहे. खुशामतीचे जे शब्द बोलतात ते चापलुसी करतात आणि म्हणून अशांपासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे, सावधगिरी आपण बाळगली पाहिजे. यांच्यापासून सावध राहा, कारण की हे आणखीन स्पष्ट करण्याकरिता मी आणखीन चार वचनं आपल्यासमोर सांगणार आहे आणि त्यामध्ये भर देत दुसरं वचन आपल्यासमोर घेऊन येतो. आणि ते दुसरं वचन आहे स्तोत्रसंहिता पाच, त्याचं नववं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, त्यांच्या तोंडाचा भरोसा नाही, त्यांचे अंतर्याम केवळ खाच आहे, त्यांचा घसा केवळ उघडे थडगे आहे. ते आपल्या जिभेने गोड गोड बोलतात, ते आपल्या जिभेने गोड गोड बोलतात. म्हणजे ते असं दर्शवतात की तुम्ही आमचे प्रिय आहात, आम्ही तुमच्यावरती प्रेम करतो, आम्ही तुमचं चांगलं योजतो, परंतु तसं नसतं. त्यांच्या मनामध्ये इतर वेगळ्या गोष्टी आपल्याबद्दल चाललेल्या असतात. आणि म्हणून परत एकदा आणि प्रत्येक वचन स्पष्ट करण्यासाठी मी हे वाक्य उपयोगात आणणार आहे. जे भक्तिमान नाही, जे देवामध्ये नाहीत, जे देवाच्या सानिध्यात नाहीत, परंतु ते चांगले शब्द बोलण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं जीवन आपण पारखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर ते देवामध्ये आहेत तर ते देवामध्ये चालतात का? देवाच्या वचनांमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात का? त्यांची वर्तणूक कशी आहे हे आपण तपासण्याचा, पारख करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. देवबाप निश्चित अर्थाने हृदय पाहतो. आणि यावरती मी म्हणून गेल्या काही दिवसांमागच, म्हणजे गेल्या आठवड्यावरतीच मी बोललो, गेल्या आठवड्यामध्येच मी बोललो, परमेश्वर हृदय पाहतो, परमेश्वर हृदय पाहतो. आणि त्याच्या अगोदर मी जो संदेश घेऊन आलो होतो, मनापासून देवाला शोधा, आणि म्हणूनच त्यालाच अनुसरून हा संदेश मी आपल्या समोर घेऊन आलो आहे. यांच्यापासून सावध राहा. आणि म्हणून आपण देखील पारख केली पाहिजे. देवबाप हृदय बघतो आपलं, तर आपण देखील पारख करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. जर देवामध्ये नाही, देवाच्या विश्वासामध्ये नाही, तर आपण पारख केली पाहिजे. त्यांचे जे गोड शब्द आहेत ते आपल्याला काय करू करू शकतात, इजा पोचू शकतात. त्यांचे जे गोड शब्द आहेत ते फक्त मुखाद्वारे असतील, परंतु अंतःकरणापासून ते नसतील आणि त्यामुळे आपला विनाश आणि आपला घात होऊ शकतो. आणि म्हणून यांच्यापासून सावध राहा असा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आहे. आणखीन पुढे जात मी तिसरं वचन आपल्या समोर ठेवतो. स्तोत्रसंहिता पंचावन्न त्यातील एकवीसवं वचन. स्तोत्रसंहिता पंचावन्न त्यातील एकवीसवं वचन आपल्याला सांगतं, त्याच्या तोंडचे शब्द लोण्यासारखे मृदू होते, पण त्याचे हृदय युद्धप्रिय होते. वचन सांगत आहे, शब्द तोंडाचे हे लोण्यासारखे मृदू होते, परंतु त्यांचे हृदय युद्धप्रिय होते. युद्धप्रिय म्हणजे वाद विवाद उठवणारं, युद्धप्रिय म्हणजे झगडा निर्माण करणारं, म्हणजे ज्या ठिकाणी युद्ध होईल, ज्या ठिकाणी झगडा होईल, ज्या ठिकाणी एकमेकांमध्ये कलह निर्माण होईल, असे त्यांचे हृदय होते. कोणाचे? जे चापलुसी करतात, म्हणजे हिंदी शब्द वापरत आहे जो की आपल्या परिचयाचा आहे, जे खुशामतीचे शब्द बोलतात, जे गोड गोड बोलतात त्यांच्यापासून. आणि म्हणून आपण पारख ही विचारपूर्वक केली पाहिजे, लक्षपूर्वक केली पाहिजे की ते देवामध्ये आहेत का, ते यहोवा परमेश्वराच्या भयामध्ये आहेत का, हे तपासणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण मित्र बनवतो ते देवाच्या सान्निध्यात असणारे आणि आपल्याला देवामध्ये वाढवणारे असले पाहिजे, आपल्याला देवाजवळ घेऊन जाणारे असले पाहिजे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. जर आपण कोणा संगती मैत्री करत आहोत तर निश्चित अर्थाने त्यामधून आपण देवाच्या जवळ जात आहोत का, त्यामधून आपल्याला देवाच्या विश्वासामध्ये वाढ होण्याच्या गोष्टी मिळत आहेत का, हे आपण तपासणं गरजेचं आहे. आणि जर यापैकी देवापासून आपण काहीच घेत घेणारे त्या मित्रता मित्रत्वामध्ये देवाच्या गोष्टी नसल्या, देवापासून घेण्यासारखं आपल्याला त्या मित्रत्वामध्ये आढळत नसलं तर त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. जे गोड गोड बोल बोलतात, चापलुसीने वागतात, खुशामतीचे शब्द बोलतात, यांच्यापासून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणखीन वचन मी आपल्याकरिता वाचतो. पवित्र शास्त्र आपल्याला स्तोत्रसंहिता बासष्ट त्यातील चौथं वचन सांगतं, त्याच्या उच्च पदावरून त्याला पाडण्याकरिता मात्र ते मसलत करीतात, त्यांनी त्यांना लबाडी आवडते. ते आपल्या तोंडाने आशीर्वाद देतात पण मनातून शाप देतात. ते आपल्या तोंडाने आशीर्वाद देतात म्हणजे वरून आशीर्वाद देतात, परंतु अंतःकरणातून शाप देतात. आणि म्हणून मी म्हणालो, मी प्रत्येक वचन स्पष्ट करण्याकरिता वापर वापरणार आहे की ते भक्तिमान आहेत का, ते देवाच्या सान्निध्यात आहेत का, ते आपल्याला देवामध्ये घेऊन चालले आहेत का. आपण देवामध्ये वाढत असताना या गोष्टीची पारख करू शकतो. आणि म्हणून देवाच्या सान्निध्यात राहायला पाहिजे, देवाच्या सान्निध्यात वेळ घालवला पाहिजे. हल्लीच्या दिवसामध्ये मी या गोष्टी वारंवार रिपीट करत आहे की देवाच्या सान्निध्यात राहण्याचा प्रयत्न करा, कारण की त्याची गरज आहे. तीच एक गोष्ट केल्याने आपण इतरांना पार इतरांची पारख करू शकतो, पारखू शकतो अथवा नाही. आणि जर पारख झाली नाही तर आपल्याला पण इजा झाल्या वाचून राहणार नाही, कलह आपल्यामध्ये निर्माण होतील. आणि म्हणून देवाच्या सान्निध्यात आलं तर निश्चित अर्थाने आपल्याला देवापासून जे आशीर्वाद आहेत ते देवबाप खऱ्या अर्थाने देईल, निश्चित अर्थाने देईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. नीतिसूत्र त्याचं सत्तावीसवं सत्तावीसवा अध्याय, नीतिसूत्र त्याचं सत्तावीसवा अध्याय त्याचं सहावं वचन आपल्याला सांगतं, मित्राने केलेले घाय. परत मी सुरुवातीपासून वाचतो. मित्राने केलेले घाय खऱ्या प्रेमाचे आहेत, पण वैरी चुंबनांची गर्दी उडवितो. म्हणजे जो वैरी आहे तो चुंबनांची गर्दी उडवितो, म्हणजे अशा प्रकारची गर्दी करतो. मित्र जो आहे, खऱ्या अर्थाने जो मित्र आहे तो आपल्याला ज्या गोष्टी चांगल्या मार्गावरती जाण्यासाठी आहेत त्या गोष्टी सांगेल. आणि म्हणून जीवन जगत असताना प्रशंसा, स्तुती, बडाई याला भुलू नका, हे टेम्पटेशन आहे. आणि म्हणून देवबाप्पा देखील आपल्याला सांगतो, देवबाप आपल्याला सांग सांगत असतो की जर आपल्याला कुठल्या गोष्टी अशा मोहात पाडतात तर याच्यापासून सावध राहा, मोहात पाडणाऱ्या गोष्टीपासून. आणि जर आपलं मित्रत्व आपल्या ओळखीचे आपल्याला मोहामध्ये पाडत असतील परंतु देवामध्ये वाढवत नसतील तर त्यांच्यापासून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि जे जे गो जे देवामध्ये नाहीत, देवामध्ये राहिल्यासारखं दाखवतात. ते काय करतात, तोंडाने आशीर्वाद देतात परंतु अंतःकरणातून शाप देतात, वचन आपल्याला सांगतात. म्हणून यांच्यापासून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे, यांच्यापासून सावध राहा हा विषय घेऊन मी आपल्या समोर आलो होतो. आणि म्हणून जीवन जगत असताना पारखणं अत्यंत गरजेचं आहे. पारख इथून पुढच्या दिवसामध्ये देवाच्या सानिध्यात राहून देवाच्या वचनामध्ये वाढत आपण पारख करण्याचा, इतरांची पारख करण्याचा प्रयत्न करा आणि जे आपल्या संगती जोडत आहेत त्यांना देवामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा, त्यांना विश्वासामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या संगती वचनाच्या आधारे बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांना देखील पवित्र शास्त्रातील वचन वचनांनी एकमेकांना बोध करण्याचा प्रयत्न करा, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि असं केल्याने जीवनामध्ये निश्चित अर्थाने आपल्याही देवाचं स्थान नेहमी आदरस्थानावरती राहील, आद्यस्थानावरती राहील, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि इतर लोक, इतर व्यक्ती आपल्या संगती मित्रत्वाचं नातं जोडण्यासाठी आतुर होतील, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि देवबापच असं राहिल्यानंतर आपल्याला जे लोक देईल ते त्याचे लोक असतील. जर आपण पारखपूर्ण राहण्याचा प्रयत्न केला, देवाचे लोक जोडण्याचा प्रयत्न केला तर निश्चित अर्थाने त्याला यश देवबाप निश्चित अर्थाने देईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून जीवनामध्ये यांच्यापासून सावध राहा. ज्या कुठल्या गोष्टी मी आज या संदेशामधून सांगितल्या त्या गोष्टी इथून पुढच्या दिवसामध्ये खूप जास्त सिरियसली घेत त्या रीतीनेच चालण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न करा. देवबाप करो ह्या छोट्याशा संदेशाद्वारे आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरव गौरवी राजा आहे. जी वचनं आम्हाला तू सांगितलीस आणि ज्या विषयावरती आज उत्तम असा बोध तुझ्या पवित्र आत्म्याकरवी येऊ दिलास, तो म्हणजे यांच्यापासून सावध राहा आणि पवित्र शास्त्रामधून ते कोण हे आम्हाला आज नव्याने तू समजवलंस, म्हणून तुला धन्यवाद देतो. खरोखर जीवन जगत असताना तुझ्या सानिध्यात, तुझ्या भयामध्ये प्रिय परमेश्वरा वाढण्याचा आम्ही प्रयत्न करावा आणि वचनामध्ये वाढत असताना इतरांना देखील तुझ्या जवळ आम्ही घेऊन यावं, तुझ्या वचनामध्ये वाढवावं, त्यांना विश्वासामध्ये वाढवावं, असं तू दैनंदिन कृपेने आमच्याकडून करून घे. आणि ह्या गोष्टी आमच्याकडून तू करून घेतल्यानंतर निश्चित अर्थाने इतरांची पारख करण्यासाठी आम्ही सज्ज होऊ आणि ह्या गोष्टी खरोखर तू आमच्याकडून करून घे, अशी आम्ही तुझे तुझ्याकडे कळकळीची प्रार्थना आणि विनंती करतो. ही संपूर्ण प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणून तो ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.